हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की स्त्रियांनी कसे वागावे आणि कोणत्या चुका करू नये याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आणि माझ्या यूट्यूब परिवाराला एक विनंती करेन की माझा हेतू कुणाला दुखवण्याचा नाही आहे किंवा को म्हणजे जाणून बुजून मी कुणाला हे करत नाही. फक्त मला जे वाटलं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ज्या गोष्टीचा मला त्रास झाला ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आपण ज्या चुका करतो त्या चुका आपल्याकडनं व्हायला नको आहेत. आता जी ही चूक आता याआधी मीही केली असेल किंवा माझ्याकडनंही झाली असेल तर ती चूक आपल्याला फक्त सुधरून घ्यायची आहे. आणि खरोखर सांगा की जी कोणती माझी ताई किंवा मैत्रीण ही चूक करत असेल, तिच्याकडनं झाली असेल, तिने खरोखर मान्य करा की हो ताई माझ्याकडनं झाली म्हणून, असं मला अवश्य सांगा. आणि हो, अगदी जर कोणाला वाटलं तर त्यांच्यासाठी मनापासून माफी मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, आजचा व्हिडिओ आपला असा आहे की अरे मला असं वाटलं की रोज रोज उपायच काय, तर कधी कधी मी तुम्हाला आवड आवडले तर असेही व्हिडिओ टाक टाकेन तुम्हाला, जेणेकरून तुम्हालाही माहिती होईल आणि एक आपल्या लाईफमध्ये चेंज म्हणून काहीतरी मी तुम्हाला नवीन देण्याचा प्रयत्न करेन आणि आपल्यालाही शिकायला भेटेल. त्यासाठी आता मी काय सांगणार आहे ते अवश्य बघा आणि माझ्या माझ्या मी मैत्रिणीकडनं किंवा माझ्या ताईकडनं कोणती चूक होत असेल तर ती कृपया सुधारून घ्या. श्री स्वामी समर्थ. स्त्रियांनी कसे वागावे? आता स्त्री ही आपल्या घरची लक्ष्मी असते. स्त्री म्हणजे एक म्हटलं तर आपल्या घराला वरही नेऊ शकते किंवा ती एक स्त्री आपल्या घराला नरकही सुद्धा बनवू शकते. मी कोणत्याही ताईचं किंवा माझ्या मैत्रिणीचं मन इथे दुखावणार नाही आहे. मी फक्त एक मला वाटलं म्हणून तुम्हाला एक माझा परिवार समजून एक गोष्ट माझ्या परिवाराशी शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर मनापासून माफी मागते माझ्या परिवाराला. आता सांगते आपण आपल्या घरामध्ये कसे वागावे ते. आपलं घर हे आपल्यावर अवलंबून असतं. बायको बायको कुठे चुकत असेल तर त्याचं फळ नवऱ्याला भोगावं लागतं आणि नवरा कुठे चुकत असेल तर त्याचं फळ बायकोला भोगावं लागतं. आता आपण जेव्हा जेवायला बसतो मांडी घालून. आता कुणी कुणी डायनिंग टेबलवरतीही जेवायला बसतं, तर बऱ्याच जणांना अशी सवय असते की पाय हलवत हलवत बोलायचं, जेवण करायचं असं. तर ही आपल्याला एक स्त्रियांना किंवा पुरुषांनाही देखील, मी स्त्रियांनाच म्हणणार नाही की चूक होती म्हणून, तर बऱ्याच जणांना अशी सवय असते. तर ही सवय आपल्याला चांगली नसते, ही सवय माता लक्ष्मीला आवडत नाही. याने काय होतं, आपल्याकडे निगेटिव्ह ऊर्जा जास्त खेचली जाते. त्यामुळे आपल्याला कधीही मी सांगितलेलं आहे की आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा शक्यतो मौन ठेवून जेवण करा. मौन ठेवण्याचं महत्त्व खूप आहे. अजिबात आपल्याला ही चूक अजिबात करायची नाही आहे. आणि आपण जेव्हा पलंगावर बसतो, खुर्चीत बसतो किंवा कुठे बसतो, तर तेव्हा आपण पाय हलवत हलवत असं गप्पा मारतो आपल्या मैत्रिणीशी किंवा घरातल्यांशी बोलतो ना, तर तसं आपल्याला बोलायचं नाही. ही पाय हलवण्याची जी सवय आहे आपल्याला ती खूप अगदी खूप चुकीची आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, एखाद्या स्त्रीला सवय असते की आता आपण जर रिकामं उभं रा राहिलो किंवा घरामध्ये आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असलो किंवा ब बसतो तर असं मोठ्याने आळस द्यायची, कडाकडा बोटं मोडायची, ही जी चूक आपल्या आपल्याला कधी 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 आपल्याकडनं होत असते. आपण करतो म्हणजे आपल्या मनात काही नसतं, पण ह्या ज्या छोट्या चुका असतात ह्या खूप महागात पडतात आपल्याला. ह्या खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रासदायक असतात या गोष्टी. आपण एक सहज म्हणून करतो, आपल्याला त्याच्या मागं काहीही माहीत नसतं की याने काय होतं त्याने काय होतं, परंतु हे खूप घातक आहे. याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्याला सोडून निघून जाते. आता तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला आपल्या घरात कधीही मोठ्याने किंचाळत किंवा किंचाळत जांभळी देतो, आळस देतो, अशी स्त्री माता लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. आणि आळशी देखील स्त्री माता लक्ष्मीला कधीच आवडत नाही. आपण म्हणतो की आपली प्रगती का होत नाही, आपण जीवन जगतो पण त्याला काही अर्थ नाही आहे. आता चौथी गोष्ट अशी आहे की बऱ्याचदा आपला दरवाजा आपण पायाने लावतो किंवा समोर ढकलतो. आपल्या हातात एखाद्या वेळेस काही वस्तू असतात, म्हणजे आपण झाडून घेतो किंवा बाहेरून कपडे आणतो किंवा म्हणजे असं बरंच आपले हात जर गुंतलेले असले असले किंवा रिकामे नसले तर द दरवाजा जर आपला अचानक लागतो तर आपण काय करतो, पायाने मागे करतो किंवा लावायचा असला तर पायाने लावतो. तर आपल्याला अजिबात पाया पाय दरवाजाला कधीच लावायचा नाही. आणि चुकून जर समजा अलगद जर लागला असेल तर दर्शन घ्यायचं. आता आपण दरवाजा स्वच्छ कशासाठी करतो की आपण म्हणतो ना, खाली आपल्या दरवाजाच्या खाली जे असतात तिथे रात्रभर आपले पितर वास करत असतात आणि समोरची वरची दरवाजाची जी पट्टी असते म्हणजे जे वरती असतं त्यावर आपल्या कुलदेवीचा वास असतो. त्यासाठी आपल्याला दरवाजाला कधीही लात मारायची नाही, पाय लावायचा नाही, कधी चुकूनही. कारण आपला मेन दरवाजा म्हणजे तिथूनच तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दरवाजावर सुद्धा आपली कुलदेवी असते. एखाद्या वेळेस चुकून जर पाय लागला तर आपल्याला आपल्या दरवाजाचे दर्शन घ्यायचं. अशी चूक कधीच करत जाऊ नका प्लीज माझ्या ताई मैत्रिणींनो. खरंच गोष्टी खूप म्हणजे खूप छोट्या आहेत, परंतु याचे परिणाम आपल्याला खूप मोठे भोगावे लागतात. हे ह्या गोष्टी शास्त्राला सुद्धा मान्य नाही, ही शास्त्रात सुद्धा माहिती सांगितली आहे. आता पाचवी पाचवी जी चूक म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेला वेणी घालतो. आता अगदी आपला दिवस असा तसा जातो, आपण कुठे लोळलाड करतो, मो दिवसभर मोबाईल बघतो किंवा समजा दुसरं घरातलं काम करतो आणि ऐन संध्याकाळच्या वेळेला आपण म्हणजे आपल्याला एक फ्रेश वाटावं म्हणून आपण तोंड हातपाय धुतो, म्हणजे मेकअप करतो, केस वि विंचरतो, वेणी घालतो. तर हे आपल्याला कधीच करायचं नाही संध्याकाळच्या वेळी. शक्यतो पाचच्या आतच आपल्याला आपली वेणी घालून घ्यायची आहे, केस विंचरून घ्यायचे आहे, हे कधीच नाही. आणि आपण जेव्हा आपली किंवा वेणी घालतो, केस विंचरतो, तर तेव्हा ते जे केस असतात आपले कंगव्यामध्ये अडकलेले, तर ते केस आपल्याला कुठेही फेकायचे नाही. एक कापड करा आणि श भलाई कचऱ्याच्या डब्बींमध्ये डस्टबिनमध्ये टाका किंवा काडी लावून टाका. आता हल्ली आता बायका विकतात केस, तर ही चूक आपल्याला कधीच करायची नाही. आपल्या डोक्याचे केस कधीच विकायचे नाही. आप ते म्हणजे एकतर जाळून टाका किंवा कचरा डस्टबिनमध्ये टाकून द्या. त्या लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. ह्या गोष्टी आपण गोष्टी खूप छोट्या आहे पण परिणाम याचे खूप मोठे असतात. सुद्धा आता मी बघते म्हणून सांगत आहे की आपण गप्पा करत करत केस विंचरतो आणि कुठेही फेकून देतो, तर असं आपल्याला करायचं नाही आहे. शक्यतोवर वेणी आपल्या चार किंवा पाचच्या आतच घालायची आहे, मध्येच घालून घ्यायची. ह्या अगदी छोट्या टिप्स आहेत, पण ह्या गोष्टी शास्त्राला मान्य नाही. आता जी कोणी माझी ताई किंवा मैत्रीण ही चूक करत असेल किंवा माझ्या परिवारापैकी कोणीही असो, त्यांनी ह्या चुका अजिबात करू नका प्लीज. म्हणजे प्लीज मी खरोखर मनापासून सांगते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडून कोणाचं काही मन दुखावलं गेलं असेल किंवा कोणाला हर्ट केला गेलं असेल तर मनापासून माफी मागते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.